नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज जी मी गोष्ट एकदम ताजी ताजी घटना, ताजा ताजा प्रसंग आणि लगेचच मी ते मनात ठेवत नाही, लगेचच मी आपल्या सर्वांशी शेअर करून टाकते. तर बघा, फॅनचा आवाज थोडासा येत असेल कदाचित असं वाटतं मला. तर असो, आता ह्या गोड मुली, अशीच एक लहानपणी गोड अशी शिकणारी माझ्या वर्गातली मुलगी आज मोठी झाली आणि मोठी म्हणजे ती जवळपास आता ग्रॅज्युएट झालीच आणि लग्नपत्रिका घेऊन मला भेटायला आली. तर मी म्हटलं छान, अभिनंदन, अरे वा वा लग्न, आणि तुझ्या त्या दोघी बहिणी? तर म्हणाली ती त्यांची पण लग्न झाली की मॅडम, कधीच झाली त्यांची लग्न. आणि मग म्हटलं त्या कुठं असतात? तर तर तिनं आपली सगळी माहिती मला सांगितली. माझ्या नजरेसमोर ती लहानपणीची माझ्या वर्गात शिकणारी ती गोड हसरी मुलगी लगेच समोर उभा राहिली. आणि मग मी तिच्याशी गप्पा मारत मारत आपलं लग्नपत्रिका घेतली आणि तिला थोडा वेळ बसवून घेतलं, दहा मिनिट. म्हटलं बस बाळ, काय जरा गप्पा मारू, इतके दिवसांनी तू आता भेटतेस मला. तर ती म्हणाली ठीक आहे मॅडम, मी ठीक आहे मी बसते. मग ती बसली. मग म्हटलं काय, कसा आहे मुलगा, काय कुठं कसं शिक्षण वगैरे किती काय. मग तिनं आपलं सांगितलं की असं एवढं एवढं शिक्षण झालं आहे, असं आता शेतकरी आहे म्हटली मुलगा. तर म्हटलं अगं तू हुशार होतीस एवढं, आणि मग नुसता शेतकरी, मग त्याला थोडीफार नोकरी वगैरे असली किंवा व्यवसाय असला तरी पण पण नुसत्या शेतीवर आता भागत नाही, तुला माहीतच आहे. तर ती म्हणाली बघा मॅडम, आम्ही तिघीजणी बहिणी असल्यामुळं ना वडिलांनी त्या दोघींना बारावीपर्यंत शिकवलं, हुशार होत्या, बारावी पास झाल्या, तरी पण बिचाऱ्या बिचाऱ्यांना शेतकऱ्यांना दिलं. शेतकरी हा वाईट असतो असं मी म्हणणार नाही, तो चांगलाच असतो, परंतु नुसती शेती केल्यामुळं काय होतं, आता त्या एवढ्या शिकल्या तेवढ्या हुशार आहेत आणि त्यांचं कुठं डोकं लागत नाही. शेती आणि त्याच्या बाजूला थोडासा आपला व्यवसाय असेल किंवा नोकरी असेल तर आपण चार माणसं घेऊन शेती पण आपली सांभाळू शकतो, कामधंद्याला बाहेरची चार लोकं घेऊन शेती पण सांभाळू शकतो. तर म्हटलं बरं बरं, मग तुझं काय मत आहे म्हटलं. तर म्हटली अहो मॅडम, मला कसं झालं आता मुलीच नाहीत मिळत आणि नात्यातच दिले, त्यांची पण शेतीच आहे, मुलगा वगैरे चांगला आहे, परंतु मला कसं लग्न करायचं नव्हतं आत्ताच, माझं काय स्वप्न होती, मी असं ठरवलेलं वडिलांनी मला निदान शिकवलं तरी, त्या बिचाऱ्यांचे किती हाल झाले. आणि त्या बघा आता लग्नात इतक्या छान होत्या, इतक्या अशा माझ्या बहिणी ना गोंडस आणि छान दिसायच्या मॅडम, डोळ्यात तिच्या पाणी आलं.
आणि म्हटले आता येत आहेत ना, एकीच्या कडेवरती बाळ असतं आणि बघा ते लग्नातले त्यांचे ब्लाऊज वगैरे त्यावेळची जे त्या कधी तर घालून येतात ना, तर त्यांना बसत नाहीत ते, इतकी लूज झालीत. आणि दुसरी मी सांगते, जिला आता दोन मुलं आहेत ना, ती तर इतकी बारीक झाली की नाही, मला तर असं वाटतं ही जगती का काय, सहा महिने काढते, उन्हाळा काढते का पावसाळा काढते का नाही, इतकं हाल. आता मी तिसरी अशी आहे की मी शेती म्हणजे परत माझ्या पण नशिबी आता नुसती शेती. तर माझी एक इच्छा होती की निदान आपलं छोटंसं एखादं दुकान तरी, नसली नोकरी तरी, कारण मला माहिती आहे माझे वडील म्हणजे आमच्या तिघींसाठी काय करू शकतील असं. बरं ठीक आहे म्हटली. आता त्या दोघांना म्हणजे त्या जावयांना दोघींचे मिस्टर वगैरे आले तर म्हटली कसं ते दोघे चांगले आहेत, परंतु घरच्यांना इतके रीतिरिवाज पाळायची सवय, तर मी काय सांगू तुम्हाला मॅडम. तर म्हटलं सांग अगं, बोलतं व्हायचं काय आता, तुझं एक मत मला कळेल. तर म्हटली ना, त्यांना घरचे म्हणतात सासरवाडीला गेलात काय रे, कोंबडा कापला काय नाही सासऱ्यानं, ल यात्रेला बोलवलं तर काय रे सासऱ्यानं कपडे घेतले की नाही, किंवा कुठल्याही कार्यक्रमाला बोलवलं तर लगेच त्यांना टोमणे मारतात. मग आमची महिनाभर पोरं ठेवून घेतली, कुठे चार चांगली नवीन धडू तर घेतली नाहीत, असे टोमणे मारतात. मग म्हटली काय करायचं मॅडम, ते यायचे म्हटले ना बहिणी घरी तर अक्षरशः पोटात गोळा उठतो, कारण वडिलांकडे इतके पैसे नसतात, उपलब्ध होत नसतात. आणि ह्या बहिणी आल्या की मग त्यांचं सगळं देखभाल करावी लागते. आणि इतक्या हुशार होत्या बिचाऱ्या शाळेत, तर हुशारीचा काही उपयोग झाला नाही बघा. आता कसं शेतकरी कुटुंबात म्हटलं तर कष्ट आलंच, पण नशिबाने तिचे नवरे तिचे नवरे चांगले आहेत, परंतु त्यांच्याजवळ फारसा पैसा उपलब्ध नसतो, ही खंत आहे म्हटले मॅडम. आणि मग कुठं बायकोला घेऊन बाहेर कुठं जायचं म्हटलं तर घरच्यांना आवडत नाहीत, पैसे कुठले आणायचे, काय करायचं काय, हे सगळे प्रश्न पडतात. आणि आता मग मला तर असं वाटत होतं लग्नच करायला नको, कारण जी मुलं आता शेती करतात त्या बिचाऱ्यांना नोकऱ्या नाहीत. पूर्वी कसं नोकरी आणि शेती माणसं सोबत करायची, आता त्यांची पण काय चूक नाही म्हणा, परंतु शेतकऱ्याची किंमत कधीच कमी होणार नाही. परंतु म्हणून शेतकरी जरी राजा म्हटलं तर तो राजा नाही मॅडम, त्याच्याकडं फार कमी पैसे असतात. तो गावातून एक दोन किलोमीटरसुद्धा चालत जाऊन नंतर एस टीची स्टॉपला बसतो. ही खरी परिस्थिती आहे, ही लांबची नाही, माझ्या घरची परिस्थिती सांगते. आमच्या वडिलांना पण पाच एकर शेती आहे, परंतु आमच्या तिघी बहिणींच्या लग्नापायी त्याच्यातली त्यांनी दोन एकर शेती गहाण ठेवली. तीन एकर शेतीपैकी एकरभर शेती अशी आहे की त्याच्यात काय मुबलक पिकतच नाही. मग बाकीची राहिली त्या शेतीत काय आमचं भागत नाही. आता तेवढ्यावरून पाऊस पडेल न पडेल हा पण एक महत्त्वाचा मुद्दा येतोच. म्हणून मला लग्नच करायचं नव्हतं. माझ्या बहिणींचं मी हाल बघते ना, तर वाटत होतं निवांत एकटं राहू, अजून पुढं काय तर शिकू आणि कुठंतरी चार रुपयाचं काम आपण करू. तर मी तसं नवऱ्याला बोलून दाखवलं आहे माझ्या आता होणाऱ्या, पण तो आज तर होय म्हणतो. माझ्या दोन बहिणी पण बारावी पास होत्या. मला त्यांना असं वाटत होतं की मला नवरा शेतकरी आहे, अडचणी आहेत म्हणून शिकवेल. परंतु आज मोठीच्या लग्नाला सात वर्ष आठ वर्ष जवळपास झालीत मॅडम, आणि धाकटीच्या लग्नाला पाच वर्ष झालीत. काय नाही बघा, आहे तिथंच आहेत. पुढं कुणी शिकवलेलं नाही, काय नाही. म्हणून शेतकऱ्याला जरी तुम्ही मोठेपणा देत असला तर त्याची पडकी पण बाजू बघा. काय करतील आता ते नवरे, तर त्यांच्याकडे पैसा पाणी कमी आहे. दुधाचं बिल मॅडम येतं, ऊसाचं बिल असतं. एक म्हण आहे बघा, ऊसाचं बिल पुसापर्यंत, ऊसाचं बिल पुसापर्यंत. तर ते खरंच आहे. किती एका गोष्टीवर किती, आणि शेतीत कष्ट पण असतं. आणि मग जर शिकलेल्या मुली त्यांना दिल्या एखाद्या, आता आमच्या वडिलांसारखा एखादा असतो अडचण म्हणून देतो, तर त्यांची पण स्वप्न अपुरी राहतात. त्यांचा मुलगा शिकलेला असतो, शेतीत घातलेला असतो, त्यामुळं त्याचं पण एक नोकरी करायचं किंवा बिझनेस करायचं स्वप्न अपुरं राहतं. तर मला हे मान्य आहे, शेतीची किंमत कधीच कमी करू नये, परंतु असं पण आहे की शेतकऱ्याला एक प्रतिष्ठा निर्माण झाली पाहिजे की बऱ्याच मुली त्याच्याशी लग्न करायला तयार होतील. आणि आज माझ्या बहिणींचं जे मी हाल बघते ना, शेतीत भरपूर कष्ट आहे मॅडम. त्यांची स्वप्न कशी पूर्ण होणार? एक तरी दिवस असा येईल का शेतीत अहोरात्र राबणाऱ्या माणसासाठी सुवर्ण दिवस असेल, तो सुवर्ण कालखंड असेल. आता मी तर एक शेतकरी मुलगाच पसंत केला आणि खर्च पाणी कमी आहे म्हणून वडिलांनी पण यस म्हटलं. आणि आम्ही आता बापाची मर्जी राखली. आम्हाला कुठल्या दाव्याला उभं केलं त्या दाव्याला आम्ही मुकाटपणे उभा राहिलो. आमची संस्कृती आम्ही जपली. तर उद्या जर माझ्यासमोर एखादी माझी नोकरी करणारी मैत्रीण आली तर मी शेतकरीण म्हणून त्या आदराने ती माझ्याकडे बघेल का? नाही बघणार. किती जरी नाही म्हटलं तर ती लांबूनच हसून जाईल. तर प्रत्येकाला एक स्वप्न असतं. त्यामुळं मी प्रयत्न करणार आहे की पुढं मला शिकायचं आहे आणि काय तर बनायचं आहे. आणि माझा नवरा जरी शेतकरी असला तरी त्याला देखील व्यवस्थित साम पॉशमध्ये मला ठेवायचं आहे. माझ्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवायचं आहे. तर शेती करताना आणि शेतकरी नवरा करून घेताना हजारो प्रश्न डोळ्यासमोर येतात.
आणि जे वास्तव आहे ते खरंच भीषण आहे की मुली आज शेतकऱ्याशी लग्न करायला नाही म्हणतात. हा एक प्रकारे त्या बिचाऱ्यांच्या कष्टाचा सुद्धा अपमान आहे. तर बघूया आता काय, मी शेतकऱ्याला होय म्हटले, परंतु माझी स्वप्न आता त्यामार्फत कितपत पूर्ण होतात हा पण मला एक पडलेला प्रश्न आहे. कारण स्वप्न वेगळी, शब्दातून मो मोठे मोठे श गोष्टी मांडणं वेगळ्या आणि भीषण वास्तव स्वीकारणं वेगळं असतं मॅडम. पैसा लागतो प्रत्येक गोष्टीला आणि जर पैसा नसेल तर तुम्ही कोणही कोणच कोणाला विचारत नाही. म्हणून ज्या दिवशी शेतकऱ्याला मोठी प्रतिष्ठा प्राप्त होईल त्या दिवशी तो नक्की राजा असणार आहे. पण आज त्याला कोणी राजा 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 म्हणून जो फसवत आहे ना, ते चक्क फसवणूक आहे बरं का. हे चक्क फसवणूक आहे. कारण हे माझे स्वतःचे बोल आहेत, कुणाला पटो नाही पटो, परंतु हो हे खरं आहे की शेतकरी हा, सगळे शेतकऱ्याचं कौतुक करतात, परंतु शेतकरी हा प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्षपणे लोक त्याला अप्रतिष्ठित ठरवतात. बघा तुम्ही, शेतकऱ्याला राजा म्हणून जो भाषण ठोकतो, शेतकऱ्याशिवाय जग चालत नाही म्हणून जो निबंध लिहितो, त्याला शेतकरी नाही कळला. जेव्हा शेतकरी दिसला म्हणून एखादा I A S अधिकारी सॅल्यूट ठोकेल ना, वा वा खूप प्रतिष्ठेचं पद म्हणेल ना, तो सुखाचा दिवस.